तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Udgir तालुक्यातील तोगरीच्या शाळेतील प्रयोगशाळा सहाय्यक 400 रुपयांची लाच घेताना अडकला जाळ्यात. पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयासाठी लाच घेताना चतुर्भुज. जयप्रकाश बालाजी बिराजदार असे प्रयोगशाळा सहाय्यकाचे नाव. तक्रारदाराची सख्खी बहीण ही पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात तोगरी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथे 2012-13 या वर्षी 11वी 12वी वर्गात शिक्षण घेत होती. 2013मध्ये तिचे लग्न परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील मालेवाडी येथील युवकाबरोबर झाले व ती सासरी राहण्यास गेली. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेकरता तक्रारदाराला तिच्या बहिणीचा शाळा सोडण्याचा दाखला आवश्यक होता. <clears throat> त्याचप्रमाणे त्याने प्राचार्याच्या नावे 7 जुलै 2024 रोजी रीतसर अर्ज केला. त्यानंतर 12 जुलै रोजी त्यांनी शाळेत जाऊन बहिणीचा शाळा सोडण्याचा दाखला कधी मिळेल अशी विचारणा केली असता प्रयोगशाळा सहाय्यक जयप्रकाश बिराजदार, राहणार विकासनगर, देगलूर रोड, उदगीर यांनी तक्रारदाराकडे दाखल्यासाठी 400 रुपये देण्याची मागणी केली. तक्रारदाराने बहिणीच्या संमतीने लातूर अँटी करप्शन ब्युरोला संपर्क साधून लेखी तक्रार केली. एसीबीने 16 जुलै 2024 रोजी पंचासमक्ष लाच मागणी पडताळणीसाठी सापळा लावला. तेव्हा शाळेतच 400 रुपयाची लाच स्वीकारताना जयप्रकाश बिराजदार, वय वर्ष 45 याला पथकाने रंगेहात पकडले. पकडून ताब्यात घेतले व त्याच्याविरुद्ध देवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. केवळ 400 रुपयाची लाच महागात पडली. ही कार्यवाही नांदेड परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली लातूरचे पोलीस उपाधीक्षक संतोष बर्गे यांच्या पथकाने यशस्वी केली. आता रीतसर शिक्षण विभागाकडून संबंधित संस्थेला कळवून निलंबनाची कार्यवाही होऊ शकते. एवढ्या छोट्या लाचेसाठी नोकरीवर पाणी सोडण्याची वेळ आता बिराजदार यांच्यावर येऊ शकते. त्यामुळे कोणाचेही पैसे हरामाचे नाहीत याची जाणीव ठेवून दुसऱ्याच्या खिशाला कात्री लावण्याचे प्रकार असे अंगलट येऊ शकतात, याची जाणीव कर्मचारी अधिकारी यांनी ठेवली पाहिजे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.